एक टी शर्ट बनवायला सत्तावीसशे लिटर पाणी लागतं. जीन्सवर सँड ब्लास्टिंग करताना बांगलादेशातल्या कुणाची तरी फुफ्फुसं वाळूचे कण आणि विषारी वायूंनी भरून जातात. श्रीमंत जगाला कपडे स्वस्तात मिळावेत म्हणून कवडीमोल मजुरी देऊन अंधाऱ्या कोंदट जागांमध्ये कोंबून मजुरांचे थवे कामाला जुंपले जातात. तुम्ही काल ऑनलाईन विकत घेतलेले ट्रेंडी स्वस्तातले मस्त कपडे आज वापरून उद्या कचऱ्यात फेकता. ते जमिनीत गाडले जातात. समुद्रात वाहत जाऊन किनारेच्या किनारे गुदमरवून टाकतात. ऊटसूट शॉपिंग करायला सोकावलेल्या उतावीळ अतृप्त लोकांची कपाटं गच्च भरून ओथंबून शेवटी गळायला लागतात. तरीही त्यांना नवे कपडे विकत घ्यायचेच असतात. का? घ्या, वापरा, फेका. घराघरातल्या कपाटात शिरलेला, पाणी ढोसणारा, प्लास्टिक ओकणारा, कचऱ्याचे डोंगरच्या डोंगर रचणारा फास्ट फॅशन नावाचा राक्षस इतका भयानक का आहे? नवे कपडे विकत घेताना तुम्ही दहा वेळा विचार कराल असा हा लेख. हा लेख आणि असंच भन्नाट खूप काही वाचा एका लाख मोलाच्या संपन्न दिवाळी अंकात. अर्थातच लोकमत दीपोत्सव. तीन लाख प्रतींचा खप ओलांडणारा अंक नव्हे, उत्सव. लोकमत दीपोत्सव दिवाळी आधी सर्वत्र उपलब्ध. अधिक माहिती आणि ऑनलाईन खरेदीसाठी deepotsav dot lokmat dot com. WhatsApp संपर्क nine double one two zero five zero five double zero.